पण एकूण आत्ता भारतामध्ये जो एक मतप्रवाह आहे की भारताने पाकिस्तानला ऑलरेडी धडा शिकवलेला आहे, कारण या नद्यांचा सगळा जो कंट्रोल आहे तो भारताकडे आहे आणि भारत म्हणावं तेव्हा या नद्यांचं पाणी बंद करू शकतो आणि पाकिस्तानला पूर्णपणे दुष्काळ येऊ शकतो, पाणी टंचाई येऊ शकते. म्हणजे हे असं आहे का की बरेचसे तज्ज्ञ सांगतायत की नळाचं बटन, नळ बंद केला आणि पाणी बंद झालं आणि पाकिस्तान पूर्णपणे पाण्यावाचून तडफडत राहिला, असं खरंच शक्य आहे का?
असं एकदम अगदी म्हटलं जातंय तसं राजकीय विधानानुसार ते लगेच होणं शक्य नाही. त्याचं पहिलं कारण म्हणजे की पाणी थांबवायला तिथे मशीन्स नाहीयेत, ती एक नदी आहे. तुम्हाला नदीचं पाणी थांबवायचं म्हणजे नदीचा प्रवाह वळवावा लागतो. जी नदी पाकिस्तानकडे जाते तिचा प्रवाह बदलून तिला एक मोठी भिंत उभी करावी लागेल. नदीच्या प्रवाहात एक भिंत उभी करावी लागेल. ती भिंत उभी करून नदीचा प्रवाह वळवावा लागेल आणि तो प्रवाह वळवून तो प्रवाह नेणार कुठे, तर त्यासाठी परत स्टोरेज डॅम बांधावे लागतील, जलाशय मोठी उभी करावी लागतील आणि त्याच्यात तो प्रवाह वळवावा लागेल.
बरोबर.
आता अशी जलाशय आणि एवढ्या मोठ्या भिंती आपल्याकडे सध्या परिस्थितीत नाहीत.